जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार असून एक एक प्रश्न येणाऱ्या एक्झामसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा. येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. बघा, पहिला प्रश्न काय आहे? कोणत्या राज्यातील विधानसभा भाषांतर सुविधा सुरू करणारी भारतातील पहिली विधानसभा ठरली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 म्हणजेच उत्तर प्रदेश या राज्यातील विधानसभा भाषांतर सुविधा सुरू करणारी भारतातील पहिली विधानसभा ठरली. आता उत्तर प्रदेशच्या विधानसभेत एखादा नेता हिंदीमध्ये भाषण देत असेल तर दुसरे नेते ते भाषण ब्रज, भोजपुरी, बुंदेली बोली आणि इंग्रजीमध्ये सुद्धा ऐकू शकणार आहेत. हा भारतातील अशा प्रकारचा पहिलाच प्रयोग असल्यामुळे एक्झाममध्ये आपल्याला निश्चित यावर प्रश्न विचारण्यात येईल. त्यासाठी लक्षात ठेवा, उत्तर प्रदेश राज्याने भाषांतर सुविधा उपलब्ध करून दिली असून आता उत्तर प्रदेशमध्ये हिंदीसहच अवधी, ब्रज, भोजपुरी, बुंदेली बोली आणि इंग्रजीमध्ये सुद्धा कामकाज ऐकता येणार आहे. बरं, येथे उत्तर प्रदेश विधानसभेचा आपण उल्लेख करत आहोत, तर या विधानसभेत एकूण किती जागा आहेत? तर या विधानसभेत एकूण 403 जागा आहेत. 2020 पूर्वी या विधानसभेत 404 जागा होत्या, पण 2020 पासून आता भारतात एका अँग्लो इंडियनची निवड करण्यात येत नसल्यामुळे ही संख्या 403 इतकी झाली आहे. मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का, उत्तर प्रदेश राज्यात द्विगृही कायदेमंडळ आहे. म्हणजेच उत्तर प्रदेशमध्ये विधानसभेबरोबर विधान परिषद सुद्धा आहे. आणि उत्तर प्रदेश राज्याच्या विधान परिषदेत एकूण किती जागा आहेत? तर उत्तर प्रदेश विधान परिषदेत एकूण 100 जागा आहेत. आपल्याला एक्झाममध्ये असे विचारलं जाऊ शकतं की भारतातील एकूण किती राज्यामध्ये विधान परिषदा आहेत? तर सध्या भारतातील फक्त 6 राज्यामध्येच विधान परिषदा आहेत व ती राज्य कोणती? तर यात उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, कर्नाटक, बिहार, आंध्र प्रदेश आणि तेलंगणा या 6 राज्यांचा समावेश होतो. आणि भारतातील कोणत्या राज्याच्या विधान परिषदेत सर्वाधिक जागा आहेत? तर उत्तर प्रदेश या राज्याच्या विधान परिषदेत सर्वाधिक 100 जागा आहेत. त्यानंतर आपल्या महाराष्ट्राच्या विधान परिषदेत 78 जागा, कर्नाटक आणि बिहार विधान परिषदेत 75 जागा, आंध्र प्रदेशमध्ये 58 जागा, तर तेलंगणा विधान परिषदेमध्ये 40 जागा आहेत. मित्रांनो, या 6 राज्यांची नावे लक्षात ठेवण्यासाठी तुम्हाला एक छोटीशी ट्रिक सांगतो. उत्तंबिका या दोन शब्दाद्वारे या 6 राज्यांची नावे तुम्ही लक्षात ठेवू शकता. यामध्ये यू म्हणजे Uttar Pradesh, T Telangana, A Andhra Pradesh, M Maharashtra, B म्हणजे बिहार, तर का म्हणजे कर्नाटक. अशा या सोप्या ट्रिकने या 6ही राज्यांची नावे तुमच्या लक्षात राहतील. मित्रांनो, पुढील प्रश्न पाहण्याआधी व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या एका लाईकमुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल आणि सर्व विद्यार्थी मित्रांचा फायदा होण्यासाठी व्हिडिओला लाईक नक्की करत जा. आता हा प्रश्न पहा, यात काय विचारला आहे?
तर विमा कायद्यातील सुधारणांचा आढावा घेण्यासाठी IRDAIने कोणाच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली? तर आता नुकतीच IRDAIने विमा कायद्यातील सुधारणांचा आढावा घेण्यासाठी दिनेश खारा यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली. मित्रांनो, तुम्हाला दिनेश खारा यांचं नाव आठवतं का? हे याआधी SBIचे अध्यक्ष सुद्धा होते व आता त्यांना या 7 सदस्यीय समितीचा अध्यक्ष बनवण्यात आलं. ही समिती काय करेल तर 1938च्या विमा कायद्याच्या विविध पैलूंची छाननी करण्याचं कार्य या समितीद्वारे करण्यात येईल. मित्रांनो, येथे विम्याचा उल्लेख आला आहे, तर याविषयी हे सुद्धा लक्षात ठेवा. नुकत्याच सादर झालेल्या अर्थसंकल्पात विमा क्षेत्रातील FDI मर्यादा ही आता 74% 100% इतकी करण्यात आली. किती करण्यात आली? तर आता ही मर्यादा 100% इतकी करण्यात आली. याआधी सुद्धा काही महत्त्वपूर्ण समित्या स्थापन करण्यात आल्या असून त्यासुद्धा आपण एकदा पाहून घेऊया. GDPच्या बेस इयरमध्ये बदल करण्यासाठी विश्वनाथ गोल्डर यांच्या अध्यक्षतेखाली एक सल्लागार समिती स्थापन करण्यात आली. संबल हिंसाचार चौकशीसाठी देवेंद्र कुमार अरोरा, AIच्या नैतिक वापरासाठी RBIद्वारे पुष्पक भट्टाचार्य, कुंभमेळ्यात झालेल्या चेंगराचेंगरीच्या घटनेची चौकशी करण्यासाठी हर्षकुमार समिती, तर गुजरात सरकारने समान नागरी संहिता तयार करण्यासाठी रंजना देसाई यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली. मित्रांनो, पुढील प्रश्न सुद्धा या IRDAIवरच आधारित आहे. या IRDAIने UPI आधारित विमा पेमेंटसाठी कोणत्या नावाने एक नवीन पेमेंट यंत्रणा लॉन्च केली हेच आपल्याला यात सांगायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, म्हणजेच IRDAIने आता UPI आधारित विमा पेमेंटसाठी विमा ASBA ही पेमेंट सुविधा लॉन्च केली आहे. एक्झाममध्ये IRDAIचा फुल फॉर्म सुद्धा बऱ्याच वेळा विचारण्यात आला आहे, तर नोट करून घ्या. IRDAI म्हणजे Insurance Regulatory and Development Authority of India. याची स्थापना 1999 मध्ये करण्यात आली असून याचं मुख्यालय हैदराबादमध्ये स्थित आहे. आणि आता हा प्रश्न पहा, फोर्ब्स इंडियाद्वारे प्रकाशित 2025च्या जगातील टॉप 10 सर्वात श्रीमंत महिलांच्या यादीत अव्वल स्थान कोणी पटकावले? नुकतेच आता फोर्ब्स इंडियाने ही 2025 साठीची यादी प्रकाशित केली असून या यादीमध्ये ॲलिस वाल्टन यांनी पहिलं स्थान पटकावलं आहे. ॲलिस वाल्टन यांची एकूण संपत्ती किती? तर 112.5 अब्ज डॉलर इतकी यांची संपत्ती असून त्या महिलांमधील सर्वात श्रीमंत महिला ठरल्या आहेत. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर 74.4 अब्ज डॉलरसह फ्रँकोइस बेटेनकोर्ट मेयर्स आहेत. तिसऱ्यावर जुलिया कोच, चौथ्यावर जॅकलिन मार्स, पाचव्या क्रमांकावर राफेला अपांटे डायमंड, सहाव्या क्रमांकावर अबिगेल जॉन्सन, तर यात सातवा क्रमांक भारताच्या सावित्री जिंदाल यांनी पटकावला असून त्यांची एकूण संपत्ती ही 32.3 अब्ज डॉलर इतकी आहे. लक्षात ठेवा, या यादीमध्ये सातव्या क्रमांकावर आपल्या भारताच्या सावित्री जिंदाल आहेत. आणि मित्रांनो, या जगातील सर्वात श्रीमंत 10 व्यक्तींच्या यादीत सर्वाधिक 7 महिला या US याच देशाच्या आहेत.
पुढील प्रश्न, कोणत्या राज्याने नयनामृतम 2.0 हा उपक्रम सुरू केला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, म्हणजेच केरळ या राज्याने नयनामृतम 2.0 हा उपक्रम सुरू केला असून या उपक्रमाअंतर्गत AIचा उपयोग करून नेत्ररोग तपासणी करण्यात येणार आहे व हा असा जगातील पहिला सरकारी प्रयोग असल्यामुळे एक्झाममध्ये आपल्याला निश्चित यावर प्रश्न विचारण्यात येईल. त्यासाठी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की नयनामृतम 2.0 हा उपक्रम केरळ राज्याने सुरू केला असून कोणत्या कंपनीच्या सहाय्याने सुरू केला असं जर विचारलं तर रेमिडिओ या कंपनीच्या सहाय्याने हा उपक्रम सुरू करण्यात आला. आता इथे डोळ्याविषयी बोलत आहोत तर डोळ्याविषयी सुद्धा आपण काही महत्त्वाचे प्रश्न पाहूया. तर पहिला प्रश्न पहा, मायोपिया म्हणजे काय? एक्झाममध्ये बऱ्याच वेळा यावर प्रश्न विचारण्यात आला आहे. तर मायोपिया म्हणजे जवळच्या वस्तू स्पष्ट दिसतात तर लांबच्या वस्तू अस्पष्ट दिसतात, त्या आजाराला मायोपिया असं म्हणतात. आपल्या डोळ्यांमध्ये जे अश्रू निर्माण होतात ते निर्माण करणारी ग्रंथी कोणती? तर आपल्या डोळ्यामध्ये लॅक्रिमल ग्रंथी हे अश्रू निर्माण करण्याचं कार्य करते. बरं, डोळ्यातील कोणत्या पेशीमुळे आपल्याला रंग अंधत्व येतं? तर डोळ्यातील कोन पेशीमुळे आपल्याला रंग अंधत्व येतं. मित्रांनो, मानवी डोळ्यातील रेटिनामध्ये दोन प्रकारचे फोटोरिसेप्टर्स असतात, त्यापैकी एकाला कॉन तर दुसऱ्याला रोड असे म्हणतात. कॉनचा उपयोग केव्हा होतो? तर रंग ओळखण्यासाठी आणि तेजस्वी प्रकाशात या कॉनचा उपयोग होतो. आणि अंधारात पाहण्यासाठी कोणत्या फोटोरिसेप्टरचा उपयोग होतो? तर रोड पेशीचा उपयोग यामध्ये होतो. ठीक आहे, एवढे पॉईंट तुमच्या लक्षात आले असतील. तर आता हा प्रश्न पहा, अलीकडे चीनने वटवाघळातील एक नवीन कोरोना विषाणू शोधला असून त्या विषाणूला काय नाव देण्यात आलं हेच आपल्याला यात सांगायचं आहे. तर आता चीनने नवीन जो कोरोना विषाणू शोधला आहे त्याला HKU5 CoV2 असं नाव देण्यात आलं आहे. आणि हा जो विषाणू आहे याचा शोध चीनमधील शी जिंगली यांच्या नेतृत्वाखालील वुहान इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरोलॉजीच्या संशोधकांनी लावला. या विषाणूमध्ये सुद्धा कोविडसारखीच क्षमता असल्यामुळे पुढील महामारी या विषाणूमुळे येऊ शकते असं मानलं जात आहे. इथे विषाणूविषयी सुद्धा दोन पॉईंट नोट करून घ्या. विषाणू हे अपेशीय असतात, म्हणजेच त्यांना स्वतःची पेशी रचना नसते. विषाणूमध्ये फक्त प्रथिनांचंच आवरण असतं व स्वतःचे चयापचय सुद्धा नसल्यामुळे ते इतर जिवंत पेशीवरच अवलंबून असतात. नेक्स्ट क्वेश्चन, नुकतेच नर्तक मायाधर राऊत यांचे वयाच्या 92व्या वर्षी निधन झाले, तर ते कोणत्या नृत्य प्रकाराचे जनक म्हणून ओळखले जात? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच ते ओडिशी या नृत्याचे जनक म्हणून ओळखले जात आणि आता त्यांचं वयाच्या 92व्या वर्षी निधन झालं. 1950च्या दशकात त्यांनी ओडिशी नृत्य पुनर्जीवित करण्यात महत्त्वपूर्ण योगदान दिलं होतं, त्यासाठीच त्यांना ओडिशी नृत्याचे जनक म्हणून ओळखलं जातं. ते 1952 मध्ये कटक येथे स्थापन झालेल्या कला विकास केंद्राचे संस्थापक सदस्य देखील होते आणि ही भारतातील अशी पहिली संस्था होती की जेथे ओडिशी नृत्य शिकवले जात आणि या संस्थेतील ओडिशी विभागाचे प्रमुख म्हणून मायाधर राऊत यांनी 1970 ते 1995 पर्यंत काम केलं होतं. त्यांना त्यांच्या कार्यासाठी भारत सरकारने 2010 मध्ये पद्मश्री या पुरस्काराने सन्मानित केलं असून त्यांना 1985 मध्ये संगीत नाटक अकादमी तर 2003 मध्ये राजीव गांधी सन्मानाने सुद्धा सन्मानित करण्यात आला आहे.
नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय वंशाचे काश पटेल हे FBIचे कितवे संचालक बनले? तर आता भारतीय वंशाच्या काश पटेल यांनी FBIचे संचालक म्हणून शपथ घेतली असून ते आता FBIचे 9वे संचालक बनले आहेत. विशेष बाब म्हणजे त्यांनी शपथ भगवद्गीतेवर हात ठेवून घेतली आहे. या FBI विषयी सुद्धा नोट करून घ्या. FBI म्हणजे फेडरल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन. याची स्थापना 26 जुलै 1908 रोजी USचे अटर्नी जनरल चार्ल्स बोनापार्ट यांनी केली होती व याचं मुख्यालय वॉशिंग्टन येथे स्थित आहे. आणि काश पटेल यांच्याविषयी सांगायचं झालं तर त्यांचा जन्म न्यूयॉर्कमध्ये झाला असून त्यांचे मूळ वंशज हे गुजरातचे आहेत, पण त्यांचे पालक हे पूर्व आफ्रिकेतील आहेत. म्हणजेच त्यांची आई ही टांझानियाची तर वडील हे युगांडाचे आहेत. याआधीसुद्धा काश पटेल यांनी राष्ट्रीय सुरक्षा परिषदेत राष्ट्रपतींचे उपसहाय्यक आणि दहशतवाद विरोधी विभागाचे वरिष्ठ संचालक म्हणून कार्य केलं होतं. पुढील प्रश्न पहा, विराट कोहली हे वनडेमध्ये 14,000 धावा करणारे जगातील एकूण कितवे खेळाडू ठरले आहेत? तर आता वनडेमध्ये 14,000 धावा करणारे विराट कोहली हे जगामधील फक्त तिसरेच फलंदाज आहेत. याआधी अशी कामगिरी कोणी कोणी केली आहे? तर भारताचे सचिन तेंडुलकर आणि श्रीलंकेचे कुमार संगकारा हे दोनच खेळाडू वनडेमध्ये 14,000 धावा पूर्ण करू शकले होते व त्यानंतर अशी कामगिरी करणारे विराट कोहली हे तिसरे खेळाडू आहेत. विराट कोहली यांनी आपल्या 14,000 धावा या 299व्या सामन्यातील 287व्या डावात पूर्ण केल्या आहेत. आणि सचिन तेंडुलकर यांनी आपल्या 14,000 धावा 359व्या सामन्याच्या 350व्या डावात पूर्ण केल्या होत्या. यासच विराट कोहली हे सर्वात जलद 14,000 धावा करणारे जगातील पहिल्या क्रमांकाचे खेळाडू ठरले आहेत. यांनी आपल्या 14,000 धावा कोणाविरुद्ध खेळताना पूर्ण केल्या असं सुद्धा विचारलं जाऊ शकतं. तर त्यांनी पाकिस्तान विरुद्ध खेळताना आपल्या 14,000 धावा पूर्ण केल्या आहेत. आणि इंटरेस्टिंग फॅक्ट म्हणजे सचिन तेंडुलकर यांनी सुद्धा आपल्या 14,000 धावा या पाकिस्तान विरुद्ध खेळतानाच पूर्ण केल्या होत्या. या सामन्यामध्ये विराट कोहली यांनी शतक सुद्धा लगावलं असून त्यांचं हे कितवं वनडे शतक आहे? तर त्यांचं हे आता 51वावं वनडे शतक आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी जागतिक शांतता आणि समज दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो जागतिक शांतता व समज दिन आहे हा दरवर्षी 23 फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. आणि हा दिवस 23 फेब्रुवारी रोजीच का साजरा केला जातो? तर 23 फेब्रुवारी 1905 रोजी रोटरीची पहिली बैठक शिकागो येथे आयोजित करण्यात आली होती. त्यासाठी हा दिवस सुद्धा 23 फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठी हा प्रश्न होता, भारतातील कोणत्या शहरात पहिले open air art wall museum सुरू करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 म्हणजेच नवी दिल्लीत हे पहिले open air art wall museum सुरू करण्यात आलं असून याचं उद्घाटन केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह यांच्या हस्ते करण्यात आले. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, टाइम मासिकाच्या वुमन ऑफ the year 2025च्या यादीत कोणत्या भारतीय महिलेने स्थान पटकावले? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.